Hey guys, welcome back to my channel. तर तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता गोकुळाष्टमी जवळ आलेली आहे. तर आहे ना आमच्या इथे tandlache ladu बनवतात. तर कोण कोण या लाडूला ना भुजापिठाचे लाडूसुद्धा बोलतात. तर तुमच्या इथे काय बोलतात ते नक्की कमेंट करून सांगा. तर आता हे ना बनवण्यासाठी मी रॅशनिंगचंच तांदूळ घेतले आहेत आणि आहे ना ते आपण आता स्वच्छ पाण्यात धुवून घेऊया तीन वेळा आणि त्याला रात्रभर भिजत ठेवूया. आता आपण पुढे बघूया. आता आहे ना आपण तांदूळ स्वच्छ धुवून घेऊया. असं आहे ना तीन ते चार वेळ पाण्यात धुवून घ्या स्वच्छ. आता आहे ना आपले तांदूळ स्वच्छ धुवून झालेले आहेत. तर आता ना आपण ह्यामध्ये पाणी टाकूया आणि रात्रभर भिजत ठेवूया. आता आपण उद्या सकाळी भेटूया. तांदूळ आहे ना आता आपले रात्रभर भिजले आहेत. तर आहे ना आपण आता त्याला चाळणीमध्ये काढून घेऊया. तांदूळ आहे ना आता आपण चाळणीमध्ये काढून घेतलेत आणि ह्याचा पूर्ण पाणी निघेपर्यंत आपण ह्याला चाळणीवरच ठेवायचं आहे. तर आपण अर्धा एक तास तरी आपण ह्याला असं ठेवून देऊया आणि त्यानंतर ना आपण हे तांदूळ भाजून घेऊया. तर हे ना तांदळातलं सर्व पाणी निघालेलं आहे. तर आहे ना आता आपण ते भाजून घेऊया. तर त्यासाठी मी टोप ठेवलं आहे आणि मग टोपामध्ये आहे ना आपण ते भाजून घेऊया. हे बघा आता आपण आहे ना असं सर्व भाजून घेऊया. आता आहे ना आपण तांदूळ आहे ना सारखं परतवत राहूया, नाहीतर आहे ना ते टोपाला ना लागत राहणार खाली. थोडं आहे ना असं ओलसरच असतात हे तांदूळ आणि त्याच ह्याच्यामध्ये हे भाजून घ्यायचे. पूर्ण लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे. ह्याच्यातलं सर्व पाणी निघून गेला पाहिजे, इतपत ते भाजून घ्यायचं आहे. आता आपण पुढे बघूया.
आता बघा तांदूळ असे झालेले आहेत. ह्याला ना सारखं परतत राहायला लागतं. तर आता पहिला जसं टाकलेलं ना त्याच्यापेक्षा थोडे आता वेगळे दिसायला लागलेत. अजून आहे ना ह्याचा थोडा थोडा कलर नंतर चेंज होत जाणार. तर ह्याला ना जवळजवळ अर्धा पाऊण तास भाजावं लागेल आपल्याला, तेव्हा जाऊन ते लाल होतील. तर आहे ना आता पुढे बघत राहा. आता तुम्ही बघू शकता ह्याचा कलर आहे ना थोडा थोडा चेंज व्हायला लागलेला आहे. अशा प्रकारे आहे ना माझे तांदूळ भाजून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता पूर्ण लाल झालेले आहेत तांदूळ. इथपर्यंत आहेत ना लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि आहे ना आता आपण गॅस बंद करून ह्याला थंड होऊ देऊया. हे बघा, हे बघा तांदूळ ना आता आपले थंड झालेले आहेत. तर आता आहे ना आपण ते मिक्सरला वाटून घेऊया. अशी बारीक पावडर करूया. पावडर करून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. हे आहे ना असं रवाळ वाटून घ्या. हे बघा, आता आहे ना आपले तांदूळ बारीक करून झालेले आहेत सर्व. तर आता आपण लाडू बनवायला घेऊया. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे ना ते बघूया. हे गूळ आहे, हे मी पिस्ता बारीक करून ठेवला आहे, काजू आहे आणि बदाम आहे आणि ही वेलची पावडर आहे आणि हे तूप घेतलं आहे. तर आहे ना आता आपण रेसिपी बनवायला घेऊया. तूप आहे ना आता आपण गरम करायला ठेवलं आहे. गरम झाल्यानंतर आपण ते तांदळाच्या पिठामध्ये टाकूया. आता आहे ना आपण तांदळाच्या पिठामध्ये आहे ना गूळ मिक्स करून घेऊया. तुम्हाला जितकं गोड पाहिजे ना तितकं तुम्ही याच्यामध्ये गूळ टाका आणि मिक्स करून घ्या. मी आता इथे ना पाव पाऊण किलो तांदूळ घेतलेले आहेत, तर त्याच्यासाठी मी अर्धा किलो गूळ घेईन. तुम्हाला किती हवं आहे ना गूळ त्यानुसार तुम्ही गूळ घेऊ शकता. आता आहे ना गूळ आणि तांदूळ आहे ना आपण मिक्स करून घेऊया.
आता आहे ना आपला गूळ मिक्स करून झालेला आहे. तर आहे ना आपण त्याच्यामध्ये गरम केलेलं तूप टाकूया. आता आहे ना आपण चमच्याने तूप मिक्स करून घेऊया. गरम आहे तर चमच्यानेच तुम्ही मिक्स करा, नाहीतर चटका लागेल. आता आहे ना आपण ह्यामध्ये वेलची पावडर टाकूया आणि आहे ना मिक्स करून घेऊया. आता आहे ना आपलं सर्व मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. तर आहे ना आता हे आपण पुन्हा मिक्सरला वाटून घेऊया आणि त्यानंतर लाडू वळायला घेऊया. आता आहे ना आपलं हे मिश्रण मिक्सरला बारीक करून झालंय. तर आता आपण हे काढून घेऊया. ह्यामध्ये ना आता आपण काजू बदाम टाकूया आणि आता आहे ना मिश्रण मिक्स करून लाडू वळायला घेऊया. हे बघा, असं आपला लाडू वळून झालेला आहे. तर आता असेच आपण सर्व लाडू बनवून घेऊया. आता आहे ना आपले सर्व लाडू तयार झाले आहेत. जर तुम्हाला आवडलं ना तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.